मागच्या गेल्या 8 दिवसामध्ये गाण्याच्या स्वरूपाने जी माझ्याकडून चुकी झाली होती त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते. आणि येरमाळ्याची येडेश्वरी ही 3.5 शक्तिपीठापेक्षा जास्त लाडकं शक्तिपीठ आहे, स्वयंभू आहे, सर्वांची लाडकी आहे, सर्वांचं कुलदैवत आहे आणि माझंही कुलदैवत येडेश्वरी हिच्या चरणी मी नतमस्तक होऊन या ठिकाणी क्षमा मागते आहे. आणि महाराष्ट्रातील तमाम येडेश्वरीचे भक्त, 3.5 शक्तिपीठाचे जेवढीही दैवत आहेत सर्वांची मी अगदी मोठ्या मनाने दिलगिरी व्यक्त करून माफी मागते. तुम्ही सर्वांनी येडेश्वरीनी आणि तिच्या भक्तांनी सर्वांनी मला माफ करावं. जोपर्यंत मी या पृथ्वीवर जिवंत आहे, जोपर्यंत माझ्या श्वासामध्ये श्वास आहे, तोपर्यंत माझ्याकडून हीच नव्हे तर कुठलीच चुकी होणार नाही याची मी काळजीपूर्वक लक्षपूर्वक कार्यक्रम करेन. तरी सर्व भाविक भक्तांना माझी एकच विनंती आहे की माझ्याबद्दल तुमच्या मनामध्ये काही द्वेष निर्माण झाला असेल त्याबद्दल मी माफी मागते. तुम्ही सर्वांनी मला माफ करावं. धन्यवाद.
चलावं लागते, तिनं बोलवलं आपणाला.
भीती कशाची भीती? भीती भीती काही नाही.
व्हायचंय भाई आपलं.
हा, अवमान झाल्याशिवाय पद्धती येणार
पुन्हा काढा की नंबर आता.
कुठं कुठनं.
हा
या आमच्या गावाला.
गाणं म्हणते आणि तू पण म्हण.
म्हणा.
त्याला राहू द्या आता बाजूला. त्याला स्वाहा करा.
बरं.
हा बोल.
नमस्कार, मी तुमची सर्वांची आवडती लाडकी गायिका सौ कोमल करण पाटोळे मेंढापूरकर. महाराष्ट्रातील सर्व माता बहिणींच्या हृदयावरती मी राज्य करत असते आणि सर्वांच्या मनाचा विचार करून मी कार्यक्रम करत असते. माझ्याकडून गेल्या 8 दिवसापूर्वी गाण्यारूपाने जी काही चुकी झाली होती त्याबद्दल मी पुन्हा एकदा शतदा माफी मागते. आणि मला ह्या प्रसंगी
हॅलो.
हो
शुभम बोलतोय, शुभम.
हो
ते खाली थांबला वाटतं मिशनवाला येऊन हे उघडा.
मला काय नेत नाही मी काय. माझं जर दुकान केलं तर मला 5,000 रुपये देतो.
चला.
चला आता आपल्या आपल्या नादात चला.
फक्त गाणे टाकायचं, ह्याच्यात बोललेलं काय टाकायचं?
हा, गाणे. उभी काढ, उभी गोंधळ. उभी काढायची, गाणे टाकायची त्यांच्या सोबत. होय, कोमलताई, कोमलताई.